गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ.
जमा होतात ते विकासाचा महामेरू माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता ज्या वेळेस करतो, त्याचा जय जयकार करण्यासाठी ही हजारोच्या संख्येने लोक उपस्थित आहेत. आवाज तो जाएगा, जब मैं घोषणा दूंगा तब अंगार की जैसा अंगार के आवाज आएगा और वो भंगारों के आवाज में कोई दम नहीं रहेगा. मतदारसंघातील दुर्गम भागाचा एकही पूल, एकही रस्ता राहिला नाही. जे राहिलेले त्याचा टेंडर झाला. सिल्लोड सोयगाव मध्ये मी तर माझा नॅशनल एज्युकेशन सोसायटीचा 1000 बेडचा हॉस्पिटल बनवू लागलो, 1000 बेडचा. काही लोक म्हणतात त्यांचा तो प्रायव्हेट आहे. अरे काय वेडे लोक, 1000 बेडवर मी एकटा झोपणार का? पागल झाले. बरं, बोलायची बी अक्कल नाही, नक्कल करण्यापुरती बी अक्कल नाही. राजकारणामध्ये खोटं बोलावं ते गोळेगावचा शिकण्याचा केंद्र दिसतो मला. आज आपण जे बघतोय, लाईटचे ऊर्जा विभागातून मोळा, वडोदसाता, केडगाव, बोरगाव बाजार, ल्याकडी, मंगरूळ, शिवना, जामटी, गोंदेगाव हे 33 केव्हीचे उपकरण मंजूर करून घेतले. ज्या ठिकाणी 63च्या डीपी आहे, 100च्या दिल्या. आणि त्यानंतर ज्या वेळेस मी 2 जिल्ह्याचा पालकमंत्री झालो तर उरले सुरले सर्व छोटे मोठे 700 कामं फक्त 800 कोटी रुपयाची जिल्हा नियोजन मंडळ मधून आणून पूर्ण. यामध्ये मी भोमरे साहेबांचाही आभार मानाल का भोमरे साहेबांनी मला पालकमंत्री होताना मदत केली, जयस्वालजीने मदत केली, सर्व शिवसेनेच्या आमदारांनी मला पालकमंत्री बनवण्याचा पहिला मी अल्पसंख्याक समाजाचा औरंगाबाद आणि पहिला संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री अब्दुल सत्तार, हे बी इतिहास गवाह राहील याला.
देखो, गरीब आदमी है लेकिन जज्बात कितने हैं. गरीबों का जो दुआएं रहती है, आशीर्वाद रहता है. अरे, ये हमारी बहनों के बारे में मैं बताता हूँ कि जो बहनें बैठी है, इनको अभी जैसा नेशनल सूतगिरणी का पहला धागा निकलेगा, वहां बहनों के 2000 बहनों के हाथ को काम मिलेगा. वहां मैं टेक्सटाइल पार्क भी मंजूर करके रखा हूं. आपण जे सुतगिरणी बनली का लगेच टेक्सटाईल पार्क तेही मंजूर करून घेतलं. आज आपण बघतोय तीर्थक्षेत्रामध्ये आपण जे तीर्थक्षेत्र सिद्धेश्वर महाराज 5 कोटी रुपये, अमृषी 5 कोटी रुपये, रहिमाबाद नागेश्वर 2 कोटी 14 लाख रुपये, ह्या सर्व जे आपले धार्मिक स्थळ आहे त्यालाही मदत करण्यामध्ये मी कुठेही कमी पडलो नाही. त्यांनी जरा एकदा एकदा त्यांनी नितीन गडकरी साहेबाच्या चार लाईनी पाहून घ्याव्या. चारच लाईनी का चार लाईनीमध्ये नितीन गडकरी साहेब माझ्याबद्दल काय बोलतात?
जातीपातीचं राजकारण जे करतात त्यांना आपल्या कामावर जिंकून येण्याची शाश्वती नसते. ते जातीपातीचं राजकारण. मी लोकांना नेहमी विचारतो, तुम्हाला बिर्याणी खायची असेल तेव्हा कोणाकडे जाता? का मुसलमानाचे रेस्टॉरंट बरोबर ते लाईन लावून खातात. हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर डॉक्टरची जात नाही विचारत, तो चांगला आहे त्याच्याकडे जायचं. कोण झालं तुझ्या जाताला? तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. तसंच आपल्याला काम करणारा प्रामाणिक चांगला आमदार पाहिजे, जो आपलं भविष्य बदलू शकतो, जो आपल्याला सुखदुःखामध्ये सामील होऊ शकतो, जो आपल्या भागाचा विकास करू शकतो, असा इमानदार, कर्मठ, काम करणारा कार्यकर्ता आपला आमदार असेल तर तुमची विकासाची बुलेट ट्रेन 3 पटीने स्पीडने गेल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात.
तर मी बुलेट ट्रेन बी मंजूर करी. आता वारकरी, आमचे वारकरी समाज काय बोलतात हे बी अर्ध्या मिनिटामध्ये ऐका आपण. का वारकरी समाजाने ज्या लोकांनी वारकऱ्यांचा अपमान केला त्यावेळेस त्या वारकरी बांधव काय बोलले?
सर्व वारकरी हिंदू बांधव शपथ घेतो की आमच्या देवदेवतांची करणारी सुषमा गंधारी, सुषमा आंधळे या बाईची आम्ही या ठिकाणी निषेध करीत आहोत. ज्या पार्टीमध्ये ही बाई असेल, आम्ही पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, आम्ही माऊलींची शपथ घेऊन सांगतो, आम्ही त्या पक्षाला मतदान करणार नाही.
आपण लक्षात ठेवा, हे वारकरी बांधव शपथ घेऊन सांगू लागले का ती सुषमा अंधारे ज्या पक्षाची आहे, पांडुरंगाची शपथ खाऊन सांगितलं का मी त्याला मतदान करणार नाही. हे सर्व युट्यूबवर आहे, कोणाला शंका असेल तर बटन दाबा आणि चेक करून घ्या. अरे तुम्हाला माहित नसेल, मी अयोध्याची त्या ट्रेनला झेंडी दाखवली, पालकमंत्री आहे ते करावं लागतं, तर माझ्या हातामध्ये रेल्वेवाल्यांनी हिरवी झेंडी दिली, तर लगेच भाजपवाले बोलू लागले का पहा आपली अयोध्याची ट्रेनला सत्तार हिरवी झेंडी दाखवू लागला. अरे काय येडे लोक आहे, आता डेंजर दाखवली असती तर रेल्वे चालली असती का? अरे पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री सर्व तीच झेंडी दाखवतात, परंतु सत्तार नाही दाखवली तर लय त्रास होतो. अरे मी 43 वर्षापासून राजकारण करतो, कधी कोणावर अन्याय केला नाही, तरी काही खडकू छाप लोक बोलतात का आमची जमीन बडकवली, काही भाड्याने लावून तिथे जमा करतात, हे पहा हे मुसलमान हे भाडे करू एका दुक्का असू शकतो ना. मी ज्या जातीमध्ये पैदा झालो त्या जातीचा मला स्वाभिमान आहे, परंतु जे लोक जातीच्या नावाने मला बदनाम करतात त्यांच्या पक्षाचं नाव बी घेत नाही. आणि एक येडा आला होता इथं, येडा त्याचे इस्क्रू ढिल्ले, खालून जे जे देऊ लागले लिहून ते वाचू लागला. अरे 19 मध्ये सत्तार फार सती सावित्री होता, कारण आता गुंडा झाला, लांडा झाला, बांडा झाला. मुंबई महापालिकेची चौकशी चालू आहे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना कफनमध्ये बी पैसे खाल्ले, पेट्यामध्येही पैसे खाल्ले, त्या रेमडेसिवीर मध्येही पैसे खाल्ले, त्याची इन्क्वायरी चालू आहे. ती बघत नाही स्वतःच्या जेलमध्ये जाण्याची, आणि माझा जेलमध्ये टाकतो म्हणे. कमाल झाली, तुमच्या बापाचा फोटो माझ्याकडे लावलेला आहे, तितकी तर शरम ठेवा, तितकी बी शरम ठेवत नाही. अरे ही शिवसेना, गद्दार आम्ही नाही, गद्दार तुम्ही आहे. भारतीय जनता पार्टी वाल्याला धोका देऊन मुख्यमंत्री पदासाठी, पण इथलची भारतीय जनता पार्टीचा मला आश्चर्य वाटतं. बिनबुडाचे हे माझे विरोधी यांचा पोट भरण्याचा धंदा होता. आमच्याकडे आता विनोद मंडलेचा, संजय डमाळे, अनेक आमचे बंडू काळे, किती लोक फिरू लागले हजारोच्या संख्येने. गरीब भाजपचा माणूस माझ्या सोबत आहे, श्रीमंत भाजप पोटदुखी त्यांच्या सोबत आहे. पोटदुखी समजती ना?
यांना कधी नाही झाला पोट साफ तर सिल्लोडमध्ये अनेक लोकांकडे तो भी औषध आहे. सीधा साधा और सिंपल. इनको सामाजिक और धार्मिक भावना समझती नहीं. मैंने यहाँ एमआईडीसी मंजूर किया रोजगार उपलब्ध करने के लिए. उसके अंदर बोलते हैं कि एमआईडीसी, एक तर पेपरवाल्याने असं छापलं की यांनी अर्ज केला म्हणे नॅशनल सोसायटीने एमआयडीसीचे जमीन. अरे, एमआयडीसीची जमीन कोणालाही फुकट देता येत नाही, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. पण वेडे पेपरवाल्या, एखादा पेपरवाला इतका पागल असतो, काही बोलतो. आणि मी काही पेपरवाला पुढारी नाहीये. यांच्या समोर जाऊन हात जोडणारा, मदत मागणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. आणि जे बोलू लागले त्यांचा बी हिशोब घ्यावा लागेल तुम्हाला. 13,000 सभासद होते या कारखान्याचे, 13,000. त्या 13,000चे 1200 केले, 1200चे 400 इथं आणि 700 भोकरदनला. वा रे वा, हा चेअरमन होता बनकर, बंद करून टाकला कारखाना, धूर बी निघत नाही. 80 एकर जमीन विकली, 20 लाख रुपये एकर नाही. आणि त्यांच्या चणे चपट्टे, 1 एकर जमिनीची रजिस्ट्रीची कॉपी घेतली मी रजिस्टर ऑफिस मधून, 3 कोटी 25 लाख रुपये एकरने ती जमीन विकली. हे शेतकऱ्याचे मंदिर लुटणाऱ्या लोकांपासून आपल्याला सावध राहावं लागेल. रामदास पाटील चेअरमन होते, 12 पर्यंत कारखाना नेल, 70,000 टन ऊस गळीत करून त्यांच्या हातामध्ये दिला. आणि आज त्या कारखान्याला लुटणाऱ्या लोकांनी सर्व लुटण्याचा धंदा कुठे असेल तो पहा तुम्ही. 80 एकर जमीन दर्शनी गेली, आता राहिली 80 एकर, ती विकण्याचं नियोजन चालू आहे. आणि मला म्हणतात का जमिनी, अरे तुम्ही तर जमिनी नाही, ते कारखान्याचे नटबोल्टही भोकरदनला विकू लागले. तिकडचा रामेश्वर खराब झाला का सिद्धेश्वरचा पाट रात्री गेला. एक चावी यांच्याकडे, दुसरी चावी भोकरदनला आहे. कधी उदार साहेबाकडे नाही येणार ते, ते शहराचे. ग्रामीणकडे ती आली ना चौकशी, अरे मला काय जेलमध्ये बसवणार? जो तुमच्या समोर उमेदवार दिला त्याला पहिले जेलमध्ये जाऊन बसावा लागल. 3 कोटी 5 लाख रुपये एकरी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना बसावं लागल. राजकारणामध्ये बदनाम करणं फार सोपं आहे. मी एकदा विधानसभेमध्ये बोललो होतो, अजीत दादा विरोधी पक्ष नेते होते. मैं बोला, "ऐ दोस्त, गलतियां तो सबसे होती है, हमारी छप जाती है, तुम्हारी छुप जाती है."
पहा तुम्ही, मी थोडा बी कधी शब्द बी इकडे तिकडे गेला का लगेच ब्रेकिंग न्यूज, वर्तमान पत्र, जसं का मला फाशी होणार आहे. इतका वेड्याचा बाजार आहे. एक ती शपथपत्रामध्ये घोळ, आता आले अडचणीमध्ये. अरे कमाल झाली. अरे मी BA FY लिहिला तर फार त्रास झाला. त्याच्याही कोर्टामध्ये केस, कोर्टाने त्याला चपरक मारली, ते रद्द करून टाकलं त्याची याचिका आणि फाईन केला 50,000 रुपये. BA FY Chape sir आहे, कोणी जाऊन विचारायला पाहिजे. मी चापे सरला विचारलं, सर्व MA लिहू लागले, BA लिहू लागले, मी काय लिहू? आणि सत्तार तू BA FY लिहून टाक. ते कधी 1983 मध्ये पहिली ग्रामपंचायत लढली मी आणि पहिली ग्रामपंचायत मध्ये शपथपत्र दिला, ॲफिडेविट दिला का मी BA FY. तर विद्यापीठाकडून 4 कमिट्याच्या चौकशा झाल्या. विद्यापीठाने सांगितलं का त्यांचा BA first year मध्ये ऍडमिशन होता, त्यालाच BA FY म्हणतात. परंतु यांना किती माझा विरोध करण्याचा, दोष करण्याचा जलोशी आहे. याला जलोशी बोलणार, जलोशी, जळण. का एक साधा माणूस, सिंपल माणूस, अल्पसंख्याक माणूस, छोट्या समाजाचा माणूस या राज्यामध्ये 5 मंत्र्याच्या, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या लाईन मध्ये कसा बसतो, त्याचं दुःख नाही. यांना वाटतं का यांची जागीर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजीने जे मताचा अधिकार दिला ते एक मताचा अधिकार आणि टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी, आमची गरीब बहीण असल, निंदणारी खुरपणारी, एखादा बांधव असल, मजुरी करणारा, त्यालाही एक मताचा अधिकार. म्हणून एक मत आहे, म्हणून तर आम्ही एक नंबर आहे. त्या नंबराचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. बाबासाहेबाचा बी त्यांच्याकडे चालू आहे नियोजन. तर बाबासाहेबाचे अनुयायीचे मतं फुटतील, कोणीतरी चणे खाईल, इतकं सोपं काम आहे का ते? हे पहा ना, एक काय इकडे सर्व गल्ल्या गल्ल्यामध्ये पाठीमागं तितकेच लोक आहेत. इतके हजारो लाखो लोक माझ्या एक शब्दावर ज्या वेळेस येतात त्यावेळेस आजच निर्णय लागला 23 तारखेची 23 तारखेची वाट बघायची गरज नाही. हे रिझल्ट आहे, हे जनसमुदाय, हे जे तरुण, ह्या ज्या महिला भगिनी 4 तासापासून बसलेले आहेत, आता तो फक्त 7-8, 8च मिनिट बाकी आहे, 8 मिनिटं बाकी आहे, फक्त 8 मिनिटं. 5 वाजेला संपणार आहे प्रचार. आणि जरा पुरी तेरावी होते बरोबर महापुरी, हमारा लोकमत का वार्ता है पुरी. आज आपण पाहतो दिगंबर प्रसाद असतील, कुंजीलाल सेठ असतील, यांचाही आपण या नेत्यांचा मी यासाठी आभार मानतोय का माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी मला मदत केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐवजी दुसऱ्यांनी कदाचित ही घटना लिहिली असती तर आज मी एक सामान्य माणूस या महाराष्ट्रामध्ये डरकाळी फोडली नसती. महाराष्ट्रभर आपली चर्चा आहे, देशभर आपली चर्चा आहे. आणि आज मी जे 60 एकर जमीन दान केली त्या हॉस्पिटलची, त्याच्यामध्ये बी 91चा अर्ज वेगळा, 92चा अर्ज वेगळा. अरे काय लोक आहे, यांचा डोकं खराब आहे. हे लोक जे आहे, मला माहित आहे की मी संसार उपयोगी सर्वांना जे घरगुती सामान असतं ते देण्याचा पवित्र काम केलं. पेट्या दिल्या 40,000 लोकांना, 1,21,000 बहिणीचा पगार बांधला, 40,000 लोकांना निराधारची योजना देतो. मी एकंदरीत पाहिलं तर आपण राजकारणामध्ये जे काम करतोय ते आपण आतापर्यंत कोणी केलं नसल ते काम केलं मी, म्हणून इतक्या लाटाच्या लाटा. पहा तुम्ही काय लोक आहे. हे जनसागर पाहिल्यानंतर शेवटचे 4 मिनिट बाकी आहे. बहिणींना जायची घाई नसल, 4 ही मिनिट बाकी है. ये 4 मिनट में मैं आपको रिक्वेस्ट और गुजारिश करने वाला हूं कि आपका हर एक वोट वो धनुष्य बाण पे होना चाहिए और वो होने के लिए आपका एजंट, तुमचा एजंट असेल तुमचा, तो समजून घेईल. मधी गेला, 30 सेकंद मध्ये कू केला, वापस आला का धनुष्यबाणाला मतदान मिळाला. आणि कदाचित चावऱ्या बोवऱ्यापणा म्हणून पाहू लागला का दोन सुरेश बनकर मधला एक ओरिजिनल असली आणि नकली शोधू लागला. साधा सिंपल औषध हे आपण बसले दोन्ही नकली आहे, परंतु गेला सट करून बटन दाबला जय हो, आपलाच विजय हो. आणि 23 तारखेला तुम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्यासाठी हजारो कार्यकर्त्याची फौज आहे. वाडी, वस्ती, तांडा, बाहेरगावी, सगा सोयरा, मित्र सर्वाला विनंती करायची, दे दे, दिला दे, नहीं तो देने वाले का पता बता दे. आपला मतदान द्यायचं आहे, दुसऱ्याला द्यायला लावायचं आहे. आणि जो देत नाही, मला फक्त गपचूप चिठ्ठीमध्ये नंबर लिहून पाठवा माझ्याकडे. मी रामबाण औषध आहे. कोणत्याही रोगावर, कोणत्याही पेशंटला चालणारा औषध आहे. आणि मग त्याचा काय करायचं? त्याला दवा पाहिजे का इंजेक्शन पाहिजे का गोळ्या पाहिजे? डॉक्टर साहब, क्या सलाइन लगती है या फिर उसका एंजियोग्राफी करना है, एंजियोप्लास्टी करना है या उसका बायपास करना है, उसके भी काम कर दिया. हे जे मी बोलू लागलो, मी करतो म्हणून इतके हजारो लाखोच्या संख्येने लोक येतात. ही अशी विराट सभा मी माझ्या आयुष्यामध्ये गेल्या 5 वर्षाला इतकाच होता अर्धा, तो मी इथून पुढे होता.